आज रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन श्री मनोजजी मोदी यांनी त्र्यंबक राजाच्या सुवर्ण मुकुटासाठी सव्वा किलो सुवर्णदान केलंय. मागील महिन्यामध्ये श्री मनोज मोदी हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. तब्बल दोनशे वर्षांपूर्वींचा सुवर्ण मुकुट नवीन बनवण्याचा संकल्प त्यांना सांगण्यात आला होता. देशभरातील भाविकांच्या सुवर्णदानातून साडेआठ किलोचा सुवर्ण मुकुट बनवण्याचा संकल्प वर्षभरापूर्वी करण्यात आला होता. सदर सुवर्णदानास पाच किलोपेक्षा जास्त सोने देवस्थानकडे जमा झालेले आहे. श्री मनोज मोदी यांनी उरलेले सोने मी स्वतः देतो असे कबूल केले होते, परंतु अजूनही काही भाविक महाशिवरात्रीपर्यंत सोने दान करण्यासाठी इच्छुक असल्यानं त्यांना एकशे पंचवीस तोळे दान करू शकतात असं सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं आज त्यांचे सहकारी हितेशभाई सपत्नीक येऊन त्यांनी रितसर संकल्प करून सदर सव्वा किलो सोने देवस्थानकडे सुपूर्द केले. याप्रसंगी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री कैलास घुले, सौ रुपाली भुतडा, श्री पुरुषोत्तम कडलक, श्री मनोज थेटे, सत्यप्रिय शुक्ल, श्री स्वप्नील शेलार आणि प्रदीप आप्पा तुंगार उपस्थित होते. सुवर्णदास यांचे सहकार्य लाभले असे श्री मनोज मोदी यांचे निकटवर्तीय श्री मनोज तुंगार हे उपस्थित होते. सदर सुवर्णदानाची पावती त्यांचा सत्कार करून सुपूर्द करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये हे सर्वात मोठे दान असल्याचं सांगण्यात आलंय.
रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन श्री मनोज मोदी हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने मागील वर्षी सुरू केलेली सुवर्णदान योजना, त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी मुकुट हा नव्याने बनवण्यात येणार आहे साडे साडेआठ किलोचा, त्यांना त्या योजनेविषयी माहिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने त्यांनी उरलेलं सोनं देऊ केलं होतं, परंतु या सुवर्णदानामध्ये प्रत्येक भाविकाचा थोडा ना थोडा सहभाग असला पाहिजे म्हणून आम्ही भाविकांकडून जवळपास पाच किलोच्या वरती सोनं सुवर्णदान त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि उरलेलं जे सोनं होतं त्यापैकी सव्वा किलो सोनं देण्याचं श्री मनोज मोदी यांनी कबूल केलं होतं. त्या अनुषंगाने आज रोजी त्यांचे निकटवर्तीय हितेशभाई यांनी बिस्किटाच्या स्वरूपात एकशे पंचवीस तोळे म्हणजे जवळपास सव्वा किलो सोनं, जवळपास एक कोटी रुपयाच्या आसपास असं सपत्नीक येऊन त्र्यंबकेश्वराला संकल्प करून त्या ठिकाणी आमचे सहकारी विश्वस्त मनोजजी थेटे असतील, कैलासजी घुले असतील, सत्यप्रिय शास्त्री शुक्ले असतील, प्रदीप आप्पा तुंगार, रुपालीताई भुतडा असतील, या सर्वांच्या समक्ष सुपूर्द केलं. आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना त्या ठिकाणी पावती दिली. अशा प्रकारे दानशूर व्यक्ती या त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये येत असतात. त्यांचे त्यांच्या कंपनीचे आम्ही सर्व देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.